नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक पदाची अंतिम निवड यादी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत लागणार आहे. त्याचबरोबर bmc निरीक्षक या पदाची निवड यादी आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्या संदर्भात आपण सदरील नंबरवर कॉल करून विचारणा करू शकता. मी कॉल केला असता मला काय माहिती.
हॅलो.
हॅलो, आवाज येतो का?
हा, येतोय. निरीक्षक पदाची अंतिम निवड यादी
लवकरच लागेल.
तरी तारीख वगैरे काही कळाली असती
नाही नाही, डेट डेट सांगेल, पोर्टलला चेक करतो अपडेट.
तरी या वीकमध्ये. हॅलो.
या कॉल रेकॉर्डिंगमध्ये आवाज तेवढा बरोबर आला नाही, परंतु मित्रांनो, आपल्याला त्यांनी सांगितल्यानुसार या वीकमध्ये आपल्याला निरीक्षक पदाची अंतिम निवड यादी बघायला मिळणार आहे.